नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून सबंध महाराष्ट्रभरामध्ये व्यवसायाच्या आणि उद्योगाच्या शोधामध्ये आपण महाराष्ट्र भ्रमण करत आहोत. आज अशा व्यवसायाला भेट देण्यासाठी आलो आहोत नांदेड शहरामध्ये असणाऱ्या कृष्णर MIDC येथील विठाई इंडस्ट्रीजला भेट देण्यासाठी. त्यांनी या ठिकाणी असा स्टार्टअप केला आहे, स्नॅक्समध्ये 10 ते 15 प्रकारचे प्रोडक्ट तयार करून मार्केटमध्ये धुमाकूळ घालवला आहे आणि त्यांच्या प्रोडक्ट अगदी सबंध महाराष्ट्रभरामध्ये, मराठवाड्यामध्ये प्रसिद्ध आणि परिचित आहे. तर आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत, कशा प्रकारे प्रॉडक्ट तयार केला जातो, कुठे विकला जातो, मागणी किती आहे आणि एखाद्या तरुणाला जर या व्यवसायात यायचं असेल तर त्यांनी काय करायला पाहिजे, या संदर्भात आपण आज त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तर चला मग करूया सुरुवात. नमस्कार सर, सबंध महाराष्ट्रातील प्रेक्षकांना आपला परिचय सांगा.
नमस्कार सर, माझं नाव विजयकुमार नरसिंहराव भोळे पाटील. मी मूळचा माळेगाव मक्ता, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड येथील आहे. पण मी शिक्षक होतो, आता रिटायर झालेलो आहे जूनमध्ये.
सर, रिटायर्ड झाल्यानंतर आपण आता व्यवसायात पदार्पण करत आहात आणि तुमच्या आयुष्याची दुसरी इनिंग सुरू होते, तर काय सांगाल सर?
हो, हां, दुसरी सेकंड इनिंग चालू आहे. हां, तर काय की आपण अजून काहीतरी केलं पाहिजे त्याच्यासाठी. आणि आता कसं आहे, आयुष्यभर नोकरी केली, त्याच्यानंतर खरं तर काही दिवस नोकरी केल्यानंतर असं वाटत होतं की आपण उद्योगधंदा करायला पाहिजे.
बरं.
आता ती संधी रिटायर झाल्यामुळे चालून आली, त्यामुळे. आणि हा माझा मुलगा आहे, याला पण सांगितलं की बा आपण व्यापार करू, उद्योग करू, तर आणि तो पण तयार झाला या गोष्टीला. आणि म्हणून या कोणता तरी व्यवसाय करायचा म्हणून या व्यवसायामध्ये आम्ही उतरलेलो आहोत.
सर, आता व्यवसायाचा जर विचार केला तर प्रचंड प्रमाणात मार्केटमध्ये आज व्यवसाय येत आहेत, परंतु तुम्ही आता स्नॅक्स हा व्यवसाय निवडलेला, काय सांगाल सर?
अनेक व्यवसायाचा विचार केल्यानंतर रोजच्या रुटीनमध्ये जे काही आहेत चालणारे व्यवसाय, त्याच्यात अनेक आहेत, दुग्ध व्यवसायातलं समजा आहे, डेली नीड्सचे आहेत, मग अशाच पद्धतीचा हा पण व्यवसाय आहे.
बरोबर,
आणि हा व्यवसाय डेली चालणार आहे, रोजचा चालणार आहे, म्हणून ह्या व्यवसायाची आम्ही निवड केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की आम्ही ह्या व्यवसाय पूर्वीपासून काही चालू होतं आमचं, थोड्याफार प्रमाणात घरगुती पद्धतीने थोड्याफार प्रमाणामध्ये चालू होतं.
म्हणजे घरगुती पद्धतीने.
आता त्याला थोडं मोठं स्वरूप द्यायचं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे आम्ही चालू केलेलं आहे.
बरोबर. बरोबर आहे.
हे एक दोन प्रकार नसतात, 10-15 असे छोटे मोठे प्रकार आम्ही चालू करणार आहोत, केलेले आहोत.
बरं सर, आता स्नॅक्स म्हणलं की साधारणपणे आपण बघतो त्याच्यामध्ये चणे असतात, फुटाणे असतात आणि वाटाणे असतात.
हां हां,
आता मी या ठिकाणी बघितलं की तुमच्याकडे कमीत कमी 10 ते 15 प्रकार मला दिसतात आता.
10, 15, 20 प्रकार आहेत सर.
हा, मग तर ते मला सांगा सर, कुठले कुठले प्रकार आहेत आपण ते पाहूया सर.
आता मुरमुऱ्याचे 2-4 प्रकार, तर हे सर तांदळाचे काही प्रकार आहेत हे.
आता
त्याच्यानंतर हे सेव, हां, हे सेव आहे, याला रोस्टही करता येते, याला तळता येते.
शेव, याला कुठली शेव म्हणतात? हम्म.
हे रोस्ट केल्यानंतर हे असं दिसतो, पण हे रोस्ट केल्यानंतर एक तर थोडा फुगतो हा आणि एकदम चविष्ट आणि कुरकुरीत होतो आणि एकदम खायला चविष्ट, एकदम मस्त लागतो हा.
हम्म. हम्म.
हा एक हा झाला सेव.
बर,
हा, याला बुंदी म्हणलं जाते, याला हे बुंदी आहे.
बुंदी.
हा, हे जे बुंदी सर, हे सुद्धा अतिशय चविष्ट लागते रोस्ट केल्यानंतर हे. हा, त्याच्यानंतर हे रिंग, हे वेगवेगळ्या कलरमध्ये हे रिंग आहेत.
बर, ठीक आहे.
हे सुद्धा लहान मुलांना तर हे फार आवडतं हे.
म्हणजे साधारण आपण याला कुठेही पाहतो आता,
हा, कुठेही आता किराणा दुकानामध्ये, बंडीवर, याच्यावर सगळ्या ठिकाणी तुम्हाला भेटतं.
सगळीकडे अवेलेबल.
त्यानंतर ही वाटी, हे कलरमध्ये आहे हे पण, आणि कलरमध्ये लहान मुलांना खूप आवडणारा हा पदार्थ आहे.
म्हणजे दिसता सर इतकं आकर्षक दिसतंय हे, आता बनल्यानंतर याची चव मात्र वेगळी.
हा, खूप छान आणि चव तर अतिशय सुंदर चव.
अच्छा.
त्यानंतर याला चाऊमी म्हणतात सर. हा, हे चाऊमी मुरमुऱ्यातलाच एक मोठा प्रकार आहे, थोडा लांब होतो हा आणि खायला अतिशय चविष्ट.
हम्म हम्म हम्म. बर.
हे तांदळाचा अजून दुसरा प्रकार हा.
हा हा. तांदळाचं म्हणजे मुरमुऱ्यासाठीच आहे.
हा हा मुरमुऱ्यासाठीच आहे.
सर, तुम्ही आता जे 7, 8, 10 प्रकार मला आता स्नॅक्स मध्ये दाखवले, साधारण आपण स्नॅक्स म्हणलं की चणे फुटाणे याच्या पलीकडे जात नाहीत, परंतु तुम्ही आता 10-12 प्रकार केलेत.
हा हा हो सर. हा हा,
आता हे तयार केल्यानंतर सर्वात महत्वाचा प्रश्न असतो बाजारपेठेचा.
बाजारपेठ. हा, हे आम्ही होलसेलरला देतो आणि साधारणतः काय करतात, इथं आमच्याकडे येऊन घेऊन जातात.
मग आता हे कुठं विकता तुम्ही? हम्म.
आपल्या जिल्ह्यातलेच नाही पण आपल्या मराठवाड्यात सुद्धा हा बराचसा आमच्याकडून घेऊन जातात.
बरं.
आणि त्याचबरोबर आता हे आजूबाजूचे खेडे जे आहेत रिटेलरवाले, फेरीवाले, ते सुद्धा आमच्याकडून येऊन घेऊन जातात सर.
हम्म. हम्म.
आणि विकायचं काही असा प्रश्न नाही आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो. आता हे तर झालं, आम्ही मध्ये मागे गोडाऊन आहे, तिकडं स्टॉक करतो, इथं तयार करतो आणि तिकडे स्टॉक करतो आणि येणाऱ्यांना ते आम्ही इथून सप्लाय करतो सर.
हम्म. बर, आता 10-12 प्रकारामध्ये सर्वात जास्त चालणारा कोणता प्रोडक्ट आहे सर तुमचा, म्हणजे ज्याला मागणी जास्त आहे?
जास्त हा, हे साधारणतः सगळेच प्रकाराला मागणी आहे, पण त्यातल्या त्यात जे शेव आहे, वाटी आहे, त्याच्यानंतर चक्र आहे, चावमी आहे, हे सगळे प्रकार आलेला प्रत्येकजण हे सगळे प्रकार घेऊन जातो.
हम्म, हम्म, हम्म. स्नॅक्स मधलं की आपण छोट्या छोट्या पॅकेटमध्ये पॅक करतो, त्याला 100 ग्रॅम असं 200 ग्रॅम, मग तुम्ही कसं देता नेमकं आता बाहेर?
आता होलसेलरला मोठ्या स्वरूपात देतो. जे किरकोळ आहेत, फेरीवाले आहेत, त्यांना छोट्या प्रमाणात सुद्धा दिलं जातं, किलो, अर्धा किलो, पाव किलो 5 किलो, 10 किलो, 20 किलो अशा पद्धतीनं दिले जाते.
सर्वात महत्वाचा प्रश्न आणखी सर, आता बघितलं की आपण ट्रायल पण घेतली आणि बघितलं कसं तयार केलं जाते, मला याची प्रोसेस समजून सांगा, म्हणजे तयार कसं केलं जातं आता?
ही भट्टी पेटवावं लागतं 15 मिनिट अगोदर. आणि भट्टी पेटवल्यानंतर मग थोडं हे गरम होतं. गरम झाल्यानंतर हे माल घ्यायचा, कच्चा माल घ्यायचा, त्या हॉपरमध्ये टाकायचा. आता तांदूळ आहेत, हे शेव आहे, बुंदी आहे, हे सर्व काय करायचं ह्या हॉपरमधून येतं. त्याच्यानंतर चना आणि शेंगदाणा हे डबल हॉपरचं मशीन आहे. हे या इकडे एक हॉपर आहे, ह्या हॉपरमध्ये हे चना आणि शेंगदाणा टाकल्यानंतर ह्या हॉपरमध्ये ते फिरून उलट येत जाऊन इकडे येतं आणि माल तयार हे इथं येऊन होतं. हे इथं पडतं माल येऊन आणि मग इथून आपण हे घ्यायचं, प्रोडक्शन झाले इथून घ्यायचं.
बर, मला एक सांगा सर, आता आपण बघतो याला दोन ठिकाणी तुम्हाला माल टाकायला जागा आहे, म्हणजे तिकडे आहे आणि इकडे आहे, काय प्रावधान आहे सर दोन्ही याचं?
हा, इकडं आहे. आता हे कसं आहे, हलका फुलका जो माल आहे तो हलका फुलका माल हे या हॉपरमधून, समोरच्या हॉपरमधून येणार.
हा हा हा
आणि जो चना आणि शेंगदाणा आहे त्याला थोडंसं हीट पण जास्त लागतं आणि त्याच्यानंतर ते थोडं जडही असतं, त्यासाठी दुसरा डबल हॉपर दिलेला आहे, ते त्याच्यातून ते जाड असणारा पदार्थ त्याच्यात टाकला जातो आणि ते फिरून इकडे येऊन रोस्ट होऊन पुन्हा तिकडे जातो.
हा बरोबर.
आणि हे हलका फुलका असलेले ह्या हॉपर म्हणजे दोन हॉपरचं हे मशीन आहे आपली.
बर सर, साधारण आता या मशीनला रोस्टिंग मशीन म्हटलं जातं, म्हणजे सर चवीमध्ये काय फरक असतो?
हा, रोस्टर मशीन.
तुम्ही जेव्हा रोस्ट
नाही सर, कसं आहे की पूर्वीच्या काळामध्ये आपण चुलीवरचं जेवण जेवत होतो, हा, तर ते चविष्ट होतं. आता गॅस आले, वेगवेगळ्या पद्धतीने शेगडे आले, त्याच्यामुळे चव गेलेली आहे. म्हणून इथं आम्ही हे खास ह्याच्यासाठी बनवून घेतलेलं आहे रोस्टर, की इथं भट्टी पेटून जसं चुलीच्या स्वयंपाकाचे चव आहे तसं ह्या भट्टीच्या चव आहे. म्हणून आमच्याकडे बऱ्याच दुरून लोक हे चविष्ट असल्यामुळे आमच्याकडे येतात आणि होलसेलर सुद्धा आमच्याकडे येतात आणि अतिशय चविष्ट अशा पद्धतीचा मुरमुरा असो, चाऊमी असो, शेव असो, चना शेंगदाणा असो तयार होतो आमच्याकडे.
सर तुम्ही जसं सांगितलं आता या मशीनच्या माध्यमातून जशी म्हणजे जुनी पारंपरिक पद्धतीने आपण जे लाह्या मुरमुऱ्या बनवत होतो त्याच प्रकारची चव या मशीनच्या माध्यमातून भेटते आपल्याला.
हां हां, त्याच पद्धत. होय सर. हां
तर महाराष्ट्रातील एखादा जर तरुण युवक असेल आणि या व्यवसायात येऊ इच्छित असेल, व्यवसाय सुरू करायचा आहे त्याला, तर मशीन खरेदी संदर्भात काय सांगाल?
सर, कसं आहे की आता मी रिटायर झालो, पण तरीही माझी अजून काम करण्याची इच्छा आहे, शक्ती आहे. पण हे खरं म्हणजे तरुणांनी ह्या व्यवसायात यायला पाहिजे. बरेच जण काय करत असतात की आपण केलेल्या कामामध्ये कोणी कॉम्पिटिशन नको म्हणून कोणी सांगत नाहीत. पण मी आपल्या महाराष्ट्रीयन तरुणांना हे सांगू इच्छितो की सगळ्या तरुणांनी खरं तर नोकरीच्या शोधात न लागता व्यवसायाच्या शोधात आलं पाहिजे. आणि व्यवसायाच्या शोधात असत असताना जे चांगली मशीन जी आहे, चांगल्या माणसाकडून जे मशीन मिळते ते मी सांगतो. आणि मी अनेक मशीन पाहिलेले आहेत, अनेकांशी संवाद साधलेले आहेत. पण वेस्ट बंगालमध्ये पुरुलिया डिस्ट्रिक्टमध्ये जे करमकर सर म्हणून आहेत, मी त्यांच्याकडून मशीन घेतलेली आहे. आणि ती मशीन त्यांच्या सुरुवातीच्या बोलण्यापासून आतापर्यंतच्या वागण्यापर्यंत आणि त्यांच्या स्वभावापर्यंत आणि इथं येऊन त्यांनी मला मशीन बसेपर्यंत जे चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि तेच तुम्हाला पण मी सांगू इच्छितो. आणि करमकर सर इथं स्वतः हजर आहेत, त्यांना मी विनंती करतोय की त्यांनी इकडे यावं. इधर आइए सर.
नमस्कार, मैं हूँ West Bengal Karmakar engineering district Purulia से आया हुआ हूँ. मैं अभी आया हूँ नांदेड़ में ये मशीन इंस्टॉल करने के लिए और ये सर ने मशीन लिए हैं. तो आपने देखा ही होगा वीडियो में कैसा है नहीं है, क्वालिटी के बारे में. और अगर आपको इस तरह मशीन की लेना है, अगर आप बिजनेस आप करना चाहते हैं, खारे शेंगदाणे नमकीन का अगर बिजनेस अगर आप करना चाहते हैं, तो इस तरह का मशीन अगर आप लेना चाहते हैं बिजनेस करने के लिए, महाराष्ट्र में दो चार जगह अभी लग गया है रोस्टर. तो सर जी ने भी बहुत जगह रोस्टर के लिए वो बातचीत की है, बहुत जगह देखे हैं, लेकिन इन्होंने हमारा रोस्टर जो दिया हुआ है करमाला में दिया हुआ है, सोलापुर करमाला में दिया हुआ है, पुणे शिरूर में दिया हुआ है. तो वही सर जी को मैंने बोला था कि आप उधर जाके देख लो, उधर तहकीकात कर लो क्या है नहीं है, मशीन के बारे में जानकारी ले लो, फिर आप ऑर्डर दो. और ऑर्डर देते ही हमने इन्होंने सर जी ने एडवांस किया, मैंने मशीन बनाया, फिर भेज दिया, इन्होंने पैसे भी दे दिया, मैं इधर आके इंस्टॉल कर दिया, सब कुछ ट्रायल कर दिया, सब कुछ दिखा दिया. यही हमारा काम है. अगर आप मशीन लेना चाहते हो, कभी भी दिए गए नंबर पे 24x7 कभी भी कॉल कर सकते हैं.
सर, आपण आता बघितलं की 10-5 प्रकारचे तुम्ही आता स्नॅक्स तयार करतात.
हो सर.
परंतु हे सर्व तयार करण्यासाठी आपल्याला कच्च्या मालाची आवश्यकता आहे. मग हा कच्चा माल आपण कुठून खरेदी करता सर?
हा सर, हा जो कच्चा माल आहे तर साधारणतः आपल्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होत नाही. आम्ही काय करतो, आपल्या जवळच्या 2-4 स्टेटमधून, राज्यामधून हा घाऊक पद्धतीने घेऊन येतो. आणि जर कोणी आपल्या तरुण इथं जर काम करत असतील, त्यांना कच्चा माल मिळत नसेल तर आम्ही त्यांना कच्चा माल सुद्धा पुरवठा करू शकतो. आपल्याकडे ते उपलब्ध आहे सर, आम्ही देऊ शकतो सगळ्यांना.
बरं सर, आता कच्च्या मालामध्ये पाहिलं की मुरमुरे तयार करतो आपण आणि ते विशेष आहेत, म्हणजे मुरमुरे तयार करण्यासाठी आपल्याला वेगळा तांदूळ लागतो, तो आपण कुठून खरेदी करतात, त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
तो बाहेरच्या स्टेटमधून, जसं तेलंगणा आहे, जसं जसं छत्तीसगड आहे, जसं कर्नाटक आहे, त्या कर्नाटक अशा छत्तीसगड आणि तेलंगणामधून आपण हा डायरेक्ट तांदूळ आणतो आणि इथे आणून आपण हे त्याचं रॉ मटेरियलचं आपण मटेरियल तयार करतो आणि घाऊक व्यापाऱ्यांना देतो सर.
बर सर, साधारण दुसरा प्रश्न असा आहे की आपल्या महाराष्ट्रात असे बरेच बेरोजगार तरुण आहेत, युवक आहेत किंवा व्यवसाय त्यांना यायचंय. आता एक प्रश्न असतो की गुंतवणुकीचा आणि जास्तीत जास्त गुंतवणूक ते करू शकत नाहीत, परंतु त्यांना म्हणजे आपल्या स्नॅक्स मध्ये व्यवसाय करायचा आहे तर आपण त्यांना कशी मदत कराल नेमकं?
तर आपण त्यांना अशी मदत करू शकतो, समजा त्यांच्याकडे फार स्टॉक ठेवायचा नसेल तर आपल्याकडून थोडं थोडं घेऊन ते स्टॉक करून तिथल्या तिथे स्थानिक ठिकाणी विकू शकतात, त्यांनी आपला रोजगार उभा करू शकतात सर. हां, तुम्ही फक्त व्यवसायामध्ये या, माल तुमच्या घरपोच येईल किंवा तुम्ही एकदा येऊन इथे भेट द्या, भेट देऊन पहा आणि माल तुमच्या घरापर्यंत पोहोचला जाईल, त्याची काळजी करायची नाही. फक्त तुम्ही व्यवसायात आला पाहिजे, मग रोज 2-3 हजार रुपये आपण सहज कमवू शकाल.
सर, दुसरा प्रश्न, आता हे झालं होलसेल संदर्भात झालं, ज्यांना व्यवसायात येतील ते येतील तुमच्याकडे, परंतु माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की साधारण आपण केलेली गुंतवणूक आता जर महिन्याचा विचार केला किंवा एकंदरीत जर वर्षाचा विचार केला तर आपलं एकंदरीत म्हणजे वार्षिक नफा किती आहे या व्यवसायाच्या माध्यमातून?
हा सर, आतापर्यंत आम्ही असं घरून केलेलं होता, जेमतेम 50-60 हजार आम्हाला महिन्याला मिळत होतं. पण आता हा थोडा मोठ्या स्वरूपामध्ये केलेला आहे आणि आता आता सुरू झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मला नक्की अशी खात्री आहे की आमचे जे जुने ग्राहक आहेत ते आणि त्याच्यानंतर हे नवीन जुळणारे ग्राहक आहेत, त्यातून आम्हाला मी आत्मविश्वासानं सांगतो की नक्कीच आम्हाला नफा होईल, चांगल्या पद्धतीचा नफा होईल असं मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो.
तर प्रेक्षकांनो, आता आपण सरांसोबत जी चर्चा केली, एकंदरीत हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला कुठली साधन सामग्री लागणार आहे, तयार केलेला प्रोडक्ट मार्केटमध्ये कसा विकायचा, त्याला किती मागणी आहे. आपण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना आपल्याला एक अनुभव आला, प्रचंड प्रमाणात बेरोजगारी आहे, तरुण आहेत, युवक आहेत आणि यांनी एक आदर्श निर्माण करून दिलेला आहे. रिटायर्ड झाल्यानंतर ते व्यवसायात आलेले आहेत, त्यांची उमेद त्यांनी खचून दिलेली नाही. तुम्ही अशा प्रकारचा व्यवसाय सुरू करू इच्छित असाल तर सरांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क करा. जर आपण जास्त गुंतवणूक करू शकत नसाल तर त्यांच्याकडून प्रोडक्ट घेऊन आपण मार्केटमध्ये विकू शकतात. आता बऱ्याच जणांना असं वाटत असेल की बाबा हे जे सांगतात होलसेलमध्ये यांच्याकडून खरेदी करून तुम्ही विका, इच्छा तुमची, आमचा उद्देश हाच आहे की तुम्ही व्यवसायात यावं. त्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका प्रेरणादायी उद्योगासोबत, तोपर्यंत धन्यवाद.